नागपूर ते मुंबई समृद्धी महामार्गातील igatpuri ते amane या शहात्तर किलोमीटरच्या टप्प्याचा लोकार्पणाचा अखेर मुहूर्त ठरला. गुरुवारी पाच जूनला मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते igatpuri मध्ये एका सोहळ्यात या टप्प्याचं लोकार्पण होणार आहे. गुरुवारीच हा टप्पा वाहतूक सेवेत दाखल करण्यात येणार आहे. या महामार्गाचा नागपूर ते igatpuri असा सहाशे पंचवीस किलोमीटरचा टप्पा सध्या सेवेत आहे. तर igatpuri ते amane टप्प्याचं काम एप्रिलमध्ये पूर्ण झालं, मात्र त्याचं उद्घाटन हे प्रलंबित होतं. समृद्धी महामार्गाचा हा शेवटचा टप्पा नेमका आहे तरी कसा, याची अधिकची माहिती जाणून घेऊया. नागपूर ते igatpuri टप्पा आधीपासूनच सुरू झालाय. igatpuri ते amane या शहात्तर किलोमीटरच्या टप्प्याचं काम एप्रिल महिन्यात पूर्ण झालं. बांधकामाच्या दृष्टीनं शेवटचा टप्पा सर्वाधिक आव्हानात्मक ठरला. आठ किलोमीटर लांबीच्या कसारा बोगद्याचा यात समावेश आहे. दोन मोठे पूल बांधताना मोठी अभियांत्रिकी आव्हानं इथे उभी ठाकली होती. मुसळधार पाऊस, सोसाट्याचा वारा या सगळ्याचा सामना करून शेवटचा टप्पा हा पूर्ण झाला.